नमस्कार मित्र, तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम. तर आता मी चाललोय गणपती दादाकडे, त्याच्या दुकानामध्ये, आणि हा शटल गाडी चालवतोय. आता हा माझा लास्टचा ब्लॉग असेल असं मला वाटतंय. बघूया, राहिलोच तर बघूया कसा काय विषय येतो. मला पण नाही माहित आता काय विषय होणार आहे, बघूया चला. जीव मुठीत घेऊन बसलो मी ह्याच्या पाठी, कसा नेतो बघूया आता. नीट पोचलो तर ब्लॉग येईल. हा टाकशील का आज?
थांब ना.
चल
अरे चला तर.
बघा मित्रांनो बघा. आ, ए, रिक्षा रिक्षा रिक्षा. ओ पप्पू थांबव, ए थांबव, हळू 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 पुढे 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 ना पुढे. अरे त्याच्या गाडीच्या पलीकडे लहान ना भाई. आपल्या पप्पूने अशी गाडी टाकले ते काय विचार ना.
उतरतो.
आता मस्त की मूर्त्या आलेल्या आहेत. आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो आणि फोटो काढणार त्याच्या बीटीएस ह्याच्या फोनमध्ये शूट करून मग मी ह्याच्यामध्ये टाकेन. काय गरम बिरम होतंय की नाही काय तुला? काय गरम बिरम होतंय की नाही? ओके काय मूर्ती दाखव ना भाई. तुमच्याकडे मूर्ती असेल ना, फक्त डायमंड लावायला पण द्या. हा डायमंड पण लावून देईल, धोतर नसेल ते पण करून देईल.
डायमंडचे दोन हजार, धोताचे तीन हजार.
काय काय प्राईस सांगत ना आम्ही ब्लॉगमध्ये, प्राईस नाही सांगायची, ते तुम्ही कॉल करून विचारा.
नंबर तर दे.
आता थांब ना, नंतर दुकानाचं इंट्रोडक्शन.
काय हर्षी
आता माझ्या फोनला चार्जिंग आहे एकोणीस टक्के, तर मी पहिला फोन चार्ज करतो, मग बाकीचं शूट करतो. कालचा ब्लॉग पण मला अपलोड करायचा आहे, कालचा ब्लॉग एडिट करायचा आहे आणि आमच्याकडे लाईट गेले.
ए दे.
पहिला लाईट जायची असेल तर मेसेज आधी यायचा, लाईट गेल्यावर मेसेज आला की आज दुपारी तीन वाजता लाईट येणार आहे. तुला आला मेसेज?
मित्रांनो, मला गाडी चालवता येते.
मला मेसेज आला. काय ना, पोचलोय जीव मुठीत घेऊन इकडे, नाही तर आजचा लास्टचा ब्लॉग असता माझा.
येते, मी चालले तुला समजलं का?
तर मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
हाय गाईस, तर मी मगाशी ब्लॉग स्टार्ट केलेला स्टार्ट केला आणि मी माझ्या मित्राकडे गेलेलो गणपतीवाला, पण त्या लाईट नव्हती ना, त्याचा पण शूट झाला ना माझा शूट झाला. मग मी घरी आलो, जेवलो आणि आता आम्ही काम चालू केलं होतं. लाईट नव्हती तेव्हा, पण नंतर लाईट आली. मग आता बॉर्डर डिझाईन सगळी करून झाले, ती एक राहिले ते ते दोघे करतील आणि मी ही जातोय, ते दो ते दोघे ही करतील आता जी राहिले ती. आणि हे मी मधली करतो, ते गॅसवर करायला लागते, रिक्स नाही घ्यायची, काय कडबीट झाला तर. आता ही करतो आणि मग आज सिलिंग फायनल होईल. ही करून झालं, सिलिंग फायनल झाली, तिला जॉईंट मारू आणि पूर्ण बॉक्स बनवू. ते तर तुम्हाला दा दिसेलच, ते दाखवेन. आणि आज एक राहिलेला पोल पण बनवून टाकू आम्ही सहावावाला. तर असेच बघत राहा.
तर मित्रांनो आता चार वाजलेत, मला सुद्धा क्लासला यायचंय. इथे ही अशी डिझाईन बनवते आणि हा बोलतो की तुम्ही मला ब्लॉग मध्ये नाही घेतलं, तुम्ही लोक बाहेर टाइम लॅप्स लावून बसलात. घे घेतला त्याला ब्लॉग मध्ये.
मी असं बोललोच ना.
बोलला असेल तर बोलतो तुम्ही बाहेर टाइम लॅप्स बोलताय, गरीबाला आज घा थोडं कोरताना. नाही बोललास तू? थांबा. ए हा बोलला की नाही तसा? काय हरामी असेल काय रे, सगळे तुझ्या साईड आहेत. आ
फॅन्स आहेत आपल्याकडे.
इज्जत देऊन त्या खोट्याची साधीला ते काय फॅनची स्टेज भेटली. शी, आता तरी
बोलायचं सोडून पॅन.
आता तरी खरं बोलतो, बोलला की नाही? घे मित्रांनो घ्या, बोललाही बोलला. आणि हे बघा मम्मी, गॅस अख्खा फास्ट ठेवलाय, आता स्लो केलाय.
एडिट मी करणार.
हे हे बघा, हा हा बघा, गॅस बंद नाही केलाय. गॅस गॅस वाया गेली तरी चालेल, आता पैसे येतील. गॅस वाया गेला चालेल, पण नाही काम नाही थांबणार. नाही मित्रांनो, इथे परत करते मी, परत तेच सेम दाखवते, पण आता ही पोलचं करते, डिझाईन सोडून देणार, कारण की तिला जमतच नाही डिझाईन करायला. ह्याच हो हो काही डिझाईन बनले मित्रांनो, पण कचरा पण तेवढाच केलाय.
ते तुलाच साफ करायचं,
आणि बाहेर पाऊस पडतोय बघू शकता. काय बोलतो?
तुलाच साफ करायचं.
थांबाई काय तरी बोल. काय
पावसाने जोर बिरडलेला आहे.
काय बोलते? हा
पावसाने दिवसाने जोर बिरडलेला आहे.
अच्छा, परत बोल ना ताई, बोल ना, बोल.
Design is ready.
Ready. दाखव दाखव, हात दाखव. मित्रांनो हे बघा, गर्लफ्रेंडच्या नादात काय करून घेतलंय.
मी ब्लॉग मध्ये सांगितलं का तुला डिझाईन.
मित्रांनो इकडनं पाऊस थेट आजपर आजपर्यंत येतोय दारा थैमान वारा बिजलीची अंतरा सळ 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 त्या ए काय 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 सळसळत्या लाटा भिजलेल्या वाटा चिंब पावसाची
कोसळत्या धारा हैमान शूट करतोय नसेल करत.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
ओली आस कधी तू रिमझिम करणारी बरसात कधी तू. जाऊ दे, एवढे तर मला पुढचं नाही येत.
मजा आया. और मैं ये जो मजा है.
हे बघा हवा बघा पार आत येते. फक्त फक्त हवा सुटलाय, पाऊस जास्त नाही येते, फक्त वारा सुटलाय. आणि आता मी इथे टीव्ही बघतोय वन साइड. तर भेटूया डायरेक्ट पोल बनवताना.
तर guys finally ceiling is ready,
चिकट होत्या जरा.
ceiling is ready. हे चार बॉर्डर आणि मधली डिझाईन फुल सिलिंग रेडी झालेली आहे आणि आम्ही यशस्वी झालेलो आहे. आता ह्याला आम्ही चिटकवून घेतो पूर्ण सिलिंगला चारही साईडनी.
मित्रांनो मी क्लासला चाललोय आता फायनली दोन दिवसांनी.
हा क्लासला चाललाय, असं काय काम केलं नाही, फक्त टाइम लॅप्स शूट केलं बस, बाकी काहीच नाही केलं नाही. तर आता हे आम्ही सिलिंग बनवून घेतो. एक पोल आहे तो कोरायचा आहे, तो कोरतो आणि डायरेक्ट तुम्हाला नंतर भेटतो. आता पहिले ह्याला चिटकवून घेतो आणि पेपर लावतो, मग तुम्हाला दाखवतो आणि नंतर मग पोल करतो. तर तुम्ही बघतच राहा. तर गाईज फायनली डिझाईन रेडी झाले, बघू शकता तुम्ही. मध्ये ब्ल्यू कलर, ऑरेंज कलर, एवढूसा थोडा पेपर कमी पडला तेवढा करायचा आहे. आणि आता हे सगळं आवरतो आणि चाललो माझ्या मित्राकडे गणपतीवाला दादा, तिकडे जरा मजा करूया आपण शूट बीट करताना, तर बघत राहा. तर गाईज मी आता आलो ह्याच्याकडे. हो का तर आता आम्ही जरा मूर्त्या लावतो इकडे तिकडे, बुक झाल्यात काय झालं. ही मूर्ती बघा, एक नंबर आहे. हे दुकानाचं नाव सांग तुझ्या.
चिंतामणी कला केंद्र.
अरे जोरात बोल ना.
चिंतामणी कला केंद्र.
हा, तो ह्याचा मी कॉन्टॅक्ट नंबर टाकतो डिस्क्रिप्शन मध्ये. जो कोण डोंबिवलीतला असेल त्यांनी इकडे या. आपल्या चॅनलचं नाव सांगा, ऑफर भेटेल शंभर दोनशे रुपये. काय हे देशील ना शंभर दोनशे?
डिस्काउंट.
आठ, अरे ऑफर डिस्काउंट एकच झाला, देशील ना दोनशे रुपये तरी? ठीक आहे. तर आता आम्ही इकडे शिफ्टिंग करतोय, नंतर फोटो काढायचे आहेत. फोटो काढून मूर्त्यांचे ते ह्याच्या फोनमध्ये शूट करू आपण, क्लिअरिटी चेक करूया. हे कोणता फोन आहे तुझा? मोटोरोलाची क्लिअरिटी चेक करूया. आणि ते बी टी एस मी बी टी एस व्हिडिओज बनते ही आता आपली, तर मी ते टाकेन शूटिंगचं वगैरे सगळं टाइमलॅप्समध्ये शूट करेन. अरे भाई तुला बोललो ती इथे ठेव. चला तर भेटूया लवकरच, मला जरा कॉल येतोय एक इम्पॉर्टंट.